हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे दीप अमावस्या, म्हणजे गतहरी अमावस्या आहे आज. तर बघा, मी दीपपूजन करत आहे. तर इथे बघा, मी मांडून पूजा मांडणी करून घेतली होती मी, ते काही शूट नाही केलं मी जास्त. तर इथे बघा, मी अशा प्रकारे मांडणी केली होती आणि इथे मग आता दिवे वगैरे लावून घेते. तर इथे सगळीकडे मी असे दिवे लावले होते. माझ्याकडे जितके दिवे होते ना, म्हटलं आज दीपपूजन करायचं आहे, तर सगळे दिव्यांची पूजा करून घेते. आणि ना मी सगळे दिवे घासून वगैरे घेतले आणि देवपूजा पण करून घेतली. आज अमावस्या होती ना, तर अमावस्याच्या दिवशी पण मी देव वगैरे घासून छान अशी पूजा वगैरे करून घेते स्वच्छ. तर इथे बघा, देवांची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे माझं. आणि आता दिव्यांची पण मांडणी करून घेतली मी, म्हणजे दीपपूजन पण रेडी करून घेतलं. तर इथे मी सगळे दिवे पेटवून घेते छान प्रकारे. तर बघा, इथे दिवे पेटवून घेतले आहे आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे पण करून घेते. आणि बाहेर ना बघा, आज ना पाऊस येत होता, खूप पाऊस होता आज पण. राहून राहून येत होता, असं एकदमच पडत नव्हता, पण हवा खूप जास्त चालू होती म्हणून स्लायडिंग वगैरे बंद करून ठेवले होते, का की खूप मोठे स्लायडिंग आहेत ना, बाल्कनी आहे म्हणून खूप हवा येते, तर असं स्लायडिंग बंद करून ठेवली होती. तर इथे बघा, माझी पूजा, आता दिव्यांची पूजा वगैरे करून घेते मी. छान हळदी कुंकू वाहून घेते. इथे मस्त असे छान प्रकारे मी हे बघा, धूप वगैरे पण वाढून घेते. धूप वगैरे वाढून आरती वगैरे करून घेतली. खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि उद्यापासून श्रावणी सोमवार पण आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपोद्गार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसे हो. ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड श्री सेवा दासभक्ती प्राप्त. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. आणि इथे बघा, माझं हळदीचं लेपन वगैरे पण झालेलं आहे.
हळदीचं लेपन वगैरे आणि छान अशा प्रकारे बघा मी हे सजवलं होतं. म्हटलं तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी माझ्या घरात छान असं दीपपूजन केलेलं आहे आणि माझी पूजा वगैरे पण झालेली आहे. खूप छान आणि मस्त वाटत होतं ना. सण येतात ना तर खूप छान वाटतं. आणि हे आपण घरामध्ये ना सगळे सण असे सेलिब्रेट केले ना, मग आपल्या मुलांना पण सवय लागते आणि त्यांना पण माहीत पडतं की कुठल्या सणांना या कुठल्या दिवशी काय करायचं असतं. तर मी पण माझ्याच घरी असं केलेलं आहे. मागच्या वर्षी पण केलेलं होतं आणि मागच्या वर्षी ना मी म्हणजे व्लॉगिंगला सुरुवात केलेली होती, तर मी मागच्या वर्षी पण शूट केलेलं आहे. आणि बघा बाहेर किती हवा चालू आहे. खिडक्या बंद केल्या होत्या ना, तर खूप जास्त गरम होत होतं आणि फॅन पण लावता येत नव्हता, का तर दिवे लावले होते. आणि मग इथे मी म्हटलं नैवेद्य पण दाखवून देते. तर आज ना मी गुळाचा शिरा बनवणार आहे. रव्याचाच आहे, पण फक्त साखरेच्या ऐवजी ना गूळ टाकणार आहे. तर अशा प्रकारे गुळाचा शिरा बघा मी कसा बनवते. तर इथे बघा मी गुळला असं हे चाकूने असं स्लायसेस करून घेतला आहे आणि पाण्यामध्ये टाकून गरम करायला ठेवलं आहे. आणि एकीकडे ना आपण रवा भाजून घेऊया. आणि ना आता सकाळी मी एडिटिंग करते ना, तर मुलांची शाळा वगैरे पण असते, म्हणून इथून गाड्या वगैरे पण जातात आणि मंदिर पण जवळच आहे, म्हणून मग मंदिरातून कोण ना कोण जातच असतं, म्हणून आवाज येतो. तर इथे बघा मी ना रवा भाजून घेते छान असा. जास्त रवा छान असा भाजला ना तर खूप छान असा टेस्टी शिरा बनतो. तर इथे बघा मी छान प्रकारे असा रवा भाजून घेईल. आणि तिकडं बघा पाणी पण तापलं आहे आणि पाणी ना गूळ टाकून ठेवलं होतं तापायला, का की डायरेक्ट गूळ टाकलं ना तर थोडा वेळ लागेल, म्हणून मग तिकडं पाणी गरम करायचंच होतं, तर म्हटलं त्याच्यातच गूळ टाकून देऊ आपण. आणि अशा प्रकारे बघा मग इथे बघा गरम झालेलं आहे पाणी पण आणि इथे आपला रवा पण आता भाजतोय. तर छान असा खूप जास्त ब्राऊन नाही, थोडा गोल्डन ब्राऊन करायचा आहे फक्त आपल्याला. तर इथे बघा दिसत असेल तुम्हाला छान असा रवा एकदम थोडासा ब्राऊन कलर येतो आहे त्याला. आणि इथे बघा वेलायची पूड पण टाकून दिली मी. आणि इथे मी शिरा बनवते आणि भांडे वगैरे लावायचे राहिले आहेत अजून.
का की किती ना कामांचं आपल्याला असतं. आणि हे बघा माझी चिमणी, काही ना काही चालूच असतं तिचं माझ्या मागे मागे. आणि कामं तर खूपच असतात घरात, कामांचं तर काही सांगताच येत नाही. तर इथे बघा मी शिरा छान असं बनवून घेतला आहे आणि गॅस बंद केला आहे. आणि इथे बघा आपला रवा पण एकदम छान असा झालेला आहे. तर इथे मी टाकते आता ते तापलेलं पाणी आणि एकदम हळूहळू टाका, एकदम टाकू नका, नाहीतर ते अंगावर पण उडतं आणि बाहेर पण येऊ शकतं. का की गॅस चालूच असतो ना, गॅसची फ्लेम एकदम कमी करा आणि मगच टाका. तर इथे बघा पूर्ण कमी करून हे बघा थोडं थोडं टाकते, का की ते ना गरम पाणी आहे ना, तर लगेच हे बघा असं होतं, वर येतं. एकदम हळूहळू मी असं छान टाकून दिलं सगळं पाणी. इथे ना खालीला थोडा गूळ होता ना, तर त्याला पण मी मिक्स करून घेतलं. आणि आता सगळं पाणी आपण टाकून देऊया आणि छान सगळीकडे असं फिरवून घेऊया आणि 2 मिनटं फक्त झाकण देऊया आणि 2 मिनटांनी लगेच मग झालं मग आपला शिरा. 2च मिनटं झाकण दिलं होतं मी. आणि इथे मग आता नैवेद्य काढून घेते. काही जरी पूजा मांडली ना तर नैवेद्य असं दाखवायचंच असतो. आज दीपपूजन होतं तर दिव्यांची पूजा केली आहे म्हणून मग नैवेद्य पण दाखवायचाच असतो, म्हणून मग मी शिरा बनवला होता. तर आता अगोदर नैवेद्य दाखवून घेते. तर ना माझा देवारा छोटा आहे ना, म्हणून मग साईबाबाची मूर्ती आणि गणेशाची मूर्ती मी इथे ठेवलेली आहे. इथे दीपपूजन केले तिथे पण नैवेद्य दाखवून घेतला आणि देव्हाऱ्यात पण नैवेद्य दाखवून घेतला. मस्त वाटत होतं ना छान असं. आणि माझी मुलगी ना माझ्या मागे मागेच फिरते, ती बघते मी काय करते काय काय करते. तर बघा अशा प्रकारे मी माझ्या घरात दीपपूजन केलं होतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा? हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे दीप अमावस्या, म्हणजे दीपपूजन. मी पण माझ्या घरी बघा दीपपूजन केलेलं आहे. माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि सर्वांच्या आयुष्यात अंधकार नष्ट होऊन ज्ञान, आरोग्य, ऐश्वर, शांती व सौख्याचा प्रकाश जीवनात अविरत प्राप्त हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करते, स्वामी चरणी हीच प्रार्थना करते की सगळ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदो. आणि दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि ना मी माझ्या घरी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि घरातले सगळे कामं वगैरे पण झालेले आहे. बाहेर हळदीचं लेपन वगैरे पण केलं आहे, अमावस्या आहे म्हणून, आणि दीपपूजन आहे तर. आणि ना सगळे गटारी वगैरे करतात अमावस्याच्या दिवशी, पण मी काही गटारी वगैरे केलेली नाही आहे. शुक्रवारी ना आम्ही नॉनव्हेज वगैरे खाऊन घेतलं होतं. त्याच्यानंतर मी मिस्टरांना सांगितलं होतं का की उद्या सोमवार आहे, पहिलाच सोमवार आहे, तर मग मी म्हटलं होतं की आणि अमावस्या पण 4 वाजून कितीतरी मिनिटाला संपून जाईल, म्हणून मग मी आज काही नॉनव्हेज वगैरे बनवलं नाही. शुक्रवारी बनवलं होतं, त्याच्यानंतर काही बनवणार नाही आहे. आणि अशा प्रकारे मी माझ्या घरी दीप अमावस्या साजरी केली आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग? व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि ना लाईक पण करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला कसे वाटतात माझे व्लॉग ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता पुढे पण छान छान असे व्लॉग घेऊन येईन. आणि आता आपले मराठी लोकांचे ना सण चालू, मराठी काही सगळ्यांचेच सण चालू झाले आहेत. आता खूप खूप छान छान असे सण येतील पुढे. आणि उद्या तर पहिल्याच श्रावण सोमवार आहे, तर त्याची पण आपण पूजा वगैरे करून घेऊ. आणि ना बाहेर पाऊस खूप जास्त आहे, पण गरम खूप जास्त होते. आणि दिवे लावले ना म्हणून फॅन पण बंद करून ठेवला आहे आणि खिडकी पण उघडू नाही शकत बाहेर ना, म्हणजे आमचा हे ना स्लायडिंग खूप जास्त मोठे आहेत, म्हणजे बाल्कनी आहे ना म्हणून. तर ना इतकी हवा चालू आहे ना, पण ओपन नाही ना करता येते का की दिवे विझताय म्हणून, आणि म्हणून खूप जास्त गरम होतं आहे ना. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा बरं का तुम्हाला माझी पूजा वगैरे कशी वाटली. खूप जास्त मी मांडणी वगैरे ते काही शूट नाही केलेलं आहे, का की ते काही एवढं शूट करायचं मला जमत नाही, का की माझी मुलगी ना लहान आहे, ती जास्त काही शूट करू देत नाही. मला जेवढं जमतं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी नैवेद्य पण दाखवून दिलेला आहे. आणि 4 वाजता ना अमावस्या संपणार आहे, म्हणून मग मी सकाळीच लवकर सगळं आवरून घेतलेलं आहे. आता वाजले आहेत 2, म्हणून माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया नंतर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.